सातगाव पठार भागात आज 21 जानेवारी रोजी प्रांत अधिकारी अजित देशमुख आणि तहसीलदार सुषमा पैकीकरी यांच्या मार्गदर्शनानुसार येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत EVM machine बरोबरच VVPAT machine प्रात्यक्षिक कार्यक्रम संपन्न झाला. VVPAT मशीनवर आपण केलेले मतदान हे 7 सेकंद दिसणार असून मतदान चिठ्ठी मशीनमध्ये जमा होणार आहे. या प्रसंगी निवडणूक आयोग प्राध्यापक शेख CI, मंडल अधिकारी सुनील नंदकर, तलाठी हेमंत भागवत, तांत्रिक सहाय्यक राजेंद्र कोकणे, कोतवाल संदीप तोत्रे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे आंबेगाव ब्युरो चीफ दिलीप धुमाळ यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
हा की त्या बाहेर आखतो, त्याच्या आत मतदार आला तर रात्री 10 पण वाजू द्या, आम्ही त्याचं मतदान घेणार, पण तो त्या मतदान केंद्रात आला पाहिजे, आहे का नाही?
आतमध्ये.
तर किती वेळ 10, 12, 1 वाजू द्या, तो काही प्रश्न नाही, आहे का नाही?
5:30 आवारात पाहिजे मतदान केंद्राच्या आवारात.
पण तेवढ्याच चिठ्ठ्या ह्याच्यातून निघणार. कधी तुमची काही कोर्ट मॅटर झाली, दोन उमेदवाराचे टाय झाले, कुणाला काही शंका आली तर लोकशाही आहे, तुम्हाला पुढचे पर्याय उपलब्ध आहेत.
कायदेशीर बाब.
हे सील काढून, हे सील बंद असतं, म्हणजे तुम्ही असं नाही समजत की स्लिप आम्हाला मिळते का, का आम्ही काढून टाकतो, असं नाही.
नाही, थोडक्यात थोडक्यात आता दोन्ही पद्धतीचं मतदान म्हणायचं.
हे सगळं दोन्ही पद्धतीने.
म्हणजे आता ते पूर्वी होतं त्या पद्धतीचं म्हणायचं आणि हे
हां, आता हे मशीन तुम्ही जे पंचायत समितीचं म्हणले ना, त्यावेळेस जर हे मशीन असतं तर तशाच चिठ्ठ्या त्यातनं निघाल्या असत्या.
हा निघाले असं.
आता मी 25 वर्ष झालं, हां, लोक मतदान करते.
आणि त्यावेळेस झालं कसं, दोन दोनच उमेदवार होते, झेडपीला दोनच होते, पंचायत समितीला दोन, त्याच्यामुळे लोक भडकले असतात.
हे बघा, लोकांचं तुम्ही काय, नाही नाही, लोकांचं तुम्ही काय समजू नका की ह्या वॉर्डात ह्याला एवढे त्याला, लोक स्वतःहून मतदान करणार.
नाही.
कोणतेही बटन दाबा 16 पैकी ते तुम्ही, हां, त्याच्यासमोर ते लाल लाईट पण लागतं,
फक्त लक्षात ठेवा कुठलं चिन्ह पुढचं दाबले आणि हे दाबलं की त्या खिडकीत बघा लगेच तिथं.
एक जर केलं मतदान.
दाबा, कोणतेही दाबा.
दाबा बाबा, कुठले दाबा.
बघा
आता बघा या खिडकीत बघा, लाईट चमकल बघा.
ते 7 सेकंद राहतं, व्यवस्थित बघता येतं.
7 सेकंद तुम्हाला दिसतंय बघा, आता काय दाबलं होतं.
आलं का?
दिसते लक्षात दिसतंय.
आता हे आवाज झाला की मत संपलं म्हणायचं.
हे बघा, आत्ताशी मतदान झालं.
आपण चॅलेंज केलं होतं, एक बी पार्टी आली नाही. हे मशीन एकदम खात्रीशीर आहे, कुणाच्या मनात काही शंका ठेवू नका.
माझ्या वेळेला
कोणी बी हे मशीन न्यायचं आता माझ्यासमोर आणि त्याला पाहिजे तसं करून दाखवायचं. यावर्षी इथून पुढे जे लोकसभेचे विधानसभेची जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये तुम्हाला VVPAT म्हणून एक नवीन मशीन जोडलेलं आहे. या मशीनमध्ये तुम्हाला ज्या उमेदवाराला तुम्ही मतदान केलेलं आहे त्या उमेदवाराचं नाव, त्याचा अनुक्रमांक आणि चिन्ह तुम्हाला या VVPATच्या स्क्रीनमध्ये पाहता येणार आहे. त्यामुळं पूर्वी जो आपला गैरसमज होता तो या ठिकाणी या VVPAT मशीनमुळं दूर होणार आहे आणि आपण ज्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे त्याची आपल्याला स्वतः खात्री करता येणार आहे. हे मतदाराची स्लिप ही त्याच बॉक्समध्ये पडणार आहे आणि आपल्याला वैयक्तिक त्या प्रत्येक मतदाराला कोणत्याही गुप्ततेचा भंग न होता हे मतदान आपण कसं केलेलं आहे हे तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी प्रत्येक मतदाराला पाहता येणार आहे.